नमस्कार फ्रेंड्स, मी कोमल तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर आजचा विषय आहे की तुम्हाला मी असे आज बिझनेस सांगणार आहे ते कधीही बंद होणार नाहीत. हा व्हिडिओ बिझनेस रिलेटेड पण होणार आहे आणि जॉब रिलेटेड पण होणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला खूप काही शिकवून देणार आहे. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला जर जॉब करायचा असेल किंवा बिझनेस करायचा असेल तर याच फील्डमध्ये जा, कारण की तुमचं भविष्य खूप जास्त चांगलं असेल. त्याच्या अगोदर जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस केलं नसेल तर प्रेस करा, कारण की असेच business related motivation video, life changing topics पाहण्यासाठी. पहिला बिझनेस आहे तो म्हणजे फूड इंडस्ट्री. तुम्ही जर पाहिलं तर पहिल्यापासूनच या इंडस्ट्रीमध्ये खूप सारे लोक इन्व्हॉल्व आहेत. तुम्ही जर पाहिलं तर पहिल्यापासूनच लोकांना खाण्याची खूप आवड आहे आणि या बिझनेसचा ग्रोथ ग्राफ हा खूप वाढत चाललेला आहे. त्यामुळे जर तुम्ही फूड इंडस्ट्रीमध्ये तुमचं नाव कमावलं तर तुम्हाला याचा खूपच फायदा होणार आहे. तुम्ही तुमचं शॉप टाकू शकता किंवा तुम्ही जर गृहिणी असाल तर तुमच्या पदार्थांचा कॅटलॉग तयार करून स्विगी, झोमॅटो यांसारख्या कंपन्यांना टायअप केलं तर तुम्हाला यामध्ये खूपच मोठा प्रॉफिट होऊन जाईल. आणि तसंच जर पाहायला गेलं तर फूड ब्लॉगर बनू शकता. तुम्हाला जर नवीन नवीन पदार्थ बनवण्याची आवड असेल तर तुम्ही तुमच्या रेसिपी वेगवेगळ्या ठिकाणी पोस्ट करू शकता. नाहीतर तुम्हाला फक्त खाण्याचीच आवड असेल तर वेगवेगळ्या ठिकाणचे पदार्थ तुमच्या चॅनलद्वारे लोकांपर्यंत पोहोचवू शकता. या फूड इंडस्ट्रीमध्ये भरपूर तुम्हाला फायदा मिळणार आहे, त्यामुळे या इंडस्ट्रीचा खूप सारा फायदा करून घ्या. दुसरा बिझनेस म्हणजे मेडिकल इंडस्ट्री. तुम्ही जर पाहायला गेलं तर कोरोनापासून लोक खूप हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत. त्यांना प्रत्येक गोष्टीवर कन्सल्टिंगची गरज भासत आहे. त्यामुळे तुम्हाला जर यामध्ये बिझनेस करायचा असेल तर तुम्हाला यामध्ये संधी पण आहे आणि तुम्हाला जर जॉब करायचा आहे तुम्ही एक एजंट बनून तुम्ही त्यांना कन्सल्टिंग करू शकता. अथवा तुमचं जर शिक्षण फार्मास्युटिकलमध्ये झालं असेल किंवा मेडिकलमध्ये झालं असेल तर तुम्ही तुमचं स्वतःचं हॉस्पिटल टाकू शकता. कोरोनानंतर जर पाहायला गेलं तर या मेडिकल इंडस्ट्रीचा ग्रोथ ग्राफ हा खूपच वाढत चाललेला आहे, कारण की लोकांना जास्त भीती मनात शिरलेली आहे की आपल्याला जास्त काही होऊ नये याची खबरदारी ते आधीच घेतात. त्यामुळे त्यांचा हा प्रवाह हॉस्पिटलकडे जास्त चाललेला आहे. आणि जर पाहायला गेलं तर आजच्या काळात लोकांना वेगवेगळे डिसीज व्हायला सुरुवात झाली आहे, जसं की डायबिटीज, बी पी, अजून बरेचसे असे वेगळे वेगळे आजार होण्यास सुरुवात झालेली आहे. पहिल्या काळात होते हे आजार, पण त्यावेळेस ऑर्गॅनिक सगळं खाणं होतं, त्यामुळे एवढ्याच प्रमाण त्याचं वाढलेलं नव्हतं. पण आता हायब्रीड खाणं आल्यामुळे हे प्रमाण जास्त वाढत चाललेलं आहे. त्यामुळे जर तुम्ही मेडिकल इंडस्ट्रीमध्ये जर पाऊल टाकलं तर तुम्हाला या गोष्टीचा खूप खूप फायदा मिळून जाणार आहे.
तुम्ही जर विचार केला तर तुम्ही यामध्ये कन्सल्टिंग करू शकता, एजंट बनू शकता, हॉस्पिटल टाकू शकता, नाहीतर फार्मास्युटिकलमध्ये काम करू शकता. तिसरा बिझनेस आहे एज्युकेशन बिझनेस. हो, खरंच प्रत्येक आईवडील खूप कमावतात आणि लावतात आपल्या लेकरांच्या चांगल्या शिक्षणाला, त्यातून त्यांच्या मुलांचं भविष्य चांगलं होईल या आशेने. जेवढ्या लोकांनी कोरोनाला समस्या मानलेलं आहे त्यांनी ऑफलाईन बिझनेसला ऑफलाईनच ठेवलं आणि त्यांचा बिझनेस स्वतः संपवला. आणि ज्या लोकांनी कोरोनाला एक opportunity, संधी मानलं, त्या लोकांना या बिझनेसनी खूप काही कमवून दिलं. त्यांनी पहिलं पाऊल टाकलं ते म्हणजे बिझनेस ऑनलाईन करणं आणि त्यामध्ये भरपूर प्रॉफिट मिळवणं. जसं की तुम्ही जर पाहायला गेलं तर एज्युकेशन सिस्टीममध्ये वेदांतू, बायजूस, अनअकॅडमी अजून बऱ्याचशा अशा कंपन्या आहेत, त्यांचा ग्रोथ ग्राफ हा खूप उंच वाढत जात आहे. तसंच तुम्ही स्वतः एक जर असं ॲप्लिकेशन तयार करून यामध्ये काम करू शकत असाल तर ऑनलाईन टेक्नॉलॉजीचा वापर करून यामध्ये तुम्ही पुढे जाऊ शकता आणि या संधीचं सोनं करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं चौथा बिझनेस तो म्हणजे transportation, जो पहिल्यापासूनच आहे आणि आता त्याची ग्रोथ वाढतच जात आहे, तो म्हणजे transportation. हो, खरंच तुम्ही जर पाहिलं असेल तर खूप सारे एरोप्लेन, टेम्पो, गाड्या, जहाज transportation साठी वापरले जातात. खूप जास्त प्रमाणात निर्यातीत वाढ झालेली आहे आणि भविष्यात याचा ग्रोथ ग्राफ खूप वाढणार आहे. तसंच जर तुम्ही जर पाहायला गेलात तर आपल्या शहरातही तुम्ही तुमचं transportation चालू करू शकता. जर तुम्ही स्वतःचा बिझनेस चालू करायचा विचार करत असाल किंवा जर जॉब शोधत असाल तर transportation फील्डमध्ये शोधा, कारण की याचं फ्युचर खूपच ब्राईट आहे, जिथे तुम्हाला फील्ड वर्क, टेक्निकल वर्क पाहायला मिळेल आणि त्याचा फायदा तुम्हाला जर स्वतःचा बिझनेस करायचा असेल तेव्हा या गोष्टींचा फायदा होईल आणि तुम्ही हा बिझनेस सहज करू शकता, कारण तुम्हाला transportation बिझनेसचं नॉलेज आधीच मिळालेलं असेल. आता तुम्ही विचार करत असाल की खरंच याची ग्रोथ होत आहे का, याचा फायदा आपल्याला कसा घेता येईल, असे प्रश्न तुमच्या मनात आलेले असतील तर तुम्हाला थोडं समजावून सांगते. तुम्हाला जर प्रश्न विचारला तर फ्लिपकार्ट, मिंत्रा, झोमॅटो, उबर, ओला यासारख्या कंपन्या कोणत्या गोष्टींच्या आहेत, तर असा प्रश्न विचारल्यावर तुमच्या डोक्यात वेगळे वेगळे उत्तरं येतील. पण तुम्हाला जर सरळ सोप्या भाषेत समजायचं झालं तर या सर्व कंपन्या transportation कंपन्या आहेत, ज्या वस्तूला एका जागेवरून दुसऱ्या जागेवर घेऊन जातात आणि मधलं जे मार्जिन आहे ते स्वतःकडं ठेवतात. याच्यामुळेच या सर्व कंपन्या खूप मोठ्या झालेल्या आहेत आणि या जगात सर्वात जास्त बिझनेस करत आहेत. तुम्ही तुम्ही जरा विचार करून पहा की यांच्याकडे स्वतःचा माल आहे का? नाही. स्वतः बनवलेले पदार्थ आहेत का? नाही. स्वतःच्या गाड्या आहेत का? नाही. पण हे काय करत आहेत विचार करून पाहिलं तर ते फक्त माल किंवा वस्तू एका जागेवरून दुसऱ्या जागेवर घेऊन जाण्याचं काम करत आहेत, टेक्नॉलॉजीला जोडून.
हा बिझनेस करतात आणि लाखो कमवतात. इथे त्यांचं एक सर्कल बनलेलं आहे, इकोसिस्टीम बनवून स्वतःचा बिझनेस खूप मोठा बनवलेला आहे. तुम्ही स्वतःला कुठे जास्त कम्फर्टेबल वाटत आहात ते समजून घ्या. खरंच तुम्ही जर खूप मोठा बिझनेस करायचं ठरवलं असेल तर टेक्नॉलॉजीला सोबत घेऊन transportation मध्ये तुम्ही नाव करू शकता. जर तुम्हाला बिझनेस करायची इच्छा नसेलच तर तुम्ही यामध्ये जॉब करू शकता आणि स्वतःचं नॉलेज वाढवू शकता. धन्यवाद फ्रेंड्स. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की लाईक करून सांगा आणि स्वतःचं ध्येय ठरवा, तुम्हाला जॉब करायचं आहे की बिझनेस. आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.